नमस्कार प्रेक्षकांनो, पारू पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, पारू आता आदित्यला रूममध्ये बोलावून घेते आणि बोलते, आदित्य सर, मला तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. खरं तर काय घडलं, मगाशी मी दिवा लावण्यासाठी बाहेर गेले आणि घरात परत येताना मी दिशा मॅडमला कोणाशी तरी बोलताना बघितलं आणि अशा प्रकारे घडलेला सगळा प्रकार ती आदित्यला सांगते की दिशाच्या गालावर कशी हळद लागली होती ते. आणि हे सगळं ऐकून तर आदित्यला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा पारू बोलते, आदित्य सर, मला असं वाटतंय ते आपल्याला फसवायला लागलेत, त्यांचं वागणं जरा विचित्रच वाटतंय, नक्कीच काहीतरी गडबड आहे, आपल्याला काही एक करून हे लग्न थांबवायलाच पाहिजे. तेव्हा आदित्य बोलतो, अगं पण कसं यार, मला पण माहितीये ही दिशा चांगली मुलगी नाही आहे, पण हे सगळं आपण आईला कसं समजावून सांगायचं? तेव्हा पारू बोलते, आदित्य सर, मला माहितीये आपल्याला हे लग्न थांबवता येणार नाही, पण लांबवता नक्कीच येऊ शकतं. तेव्हा आदित्य बोलतो, पारू तुला माहितीये आई मुहूर्ताला किती महत्त्व देते ते, ती मुहूर्त कधी चुकू देणार नाही आणि लांबणीवर टाकायला तसं ठोस कारण पण पाहिजे ना, ते पण नाही आपल्याकडे. आयडिया, मी एक काम करतो, माझं काहीतरी बरं वाईट करून घेतो, त्यामुळे आईला हे लग्न थांबवावंच लागेल. आणि हे सगळं ऐकून तर पारूला आदित्यचा खूप राग येतो. ती बोलते, आदित्य सर, उगाच काही पण अभद्र बोलू नका, मी तुम्हाला असलं काय काहीच करू देणार नाही. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, प्रीतम त्याच्या खोलीमध्ये रडत असतो, त्याला अजिबात अश्रू कंट्रोल होत नसतात. तेवढ्यातच तिथे आदित्य येतो, त्याला सांत्वन करू लागतो आणि बोलतो, प्रीतम माझ्यावर विश्वास ठेव, मला हे लग्न थांबवण्यासाठी थोडा वेळ हवाय. तेव्हा प्रीतम बोलतो, दादा तू माझ्यासाठी खूप काही केलंयस, आधीसुद्धा केलंयस आणि पुढे सुद्धा करत राहशील, पण कसं आहे ना, आता हे सगळं थांबव आणि आता काही एक करून काहीच उपयोग नाहीये. मी आतापर्यंत जितक्या मुलींबरोबर वाईट वागलोय ना, त्यांची हाय लागली आहे मला. हा सगळा कर्माय कर्मा, निव्वळ कर्माय. इकडे आपण पाहतो तर काय, पारूला प्रियाचा फोन येतो. प्रिया बोलते, पारू अगं प्रीतम सर बरे आहेत ना? नाही म्हणजे सकाळपासून मी त्यांना कॉल करते पण ते माझा एकही फोन उचलत नाही आहेत, मला असं वाटतंय माझं प्रेम हरलं. तेव्हा पारू बोलते, नाही अजिबात नाही, प्रेम हे फार खरं असतं आणि प्रेमामध्ये खूप ताकद असते आणि तुमचं प्रेम जर खरं असेल तर ते प्रेम तुम्हाला मिळणारच. तेव्हा प्रिया बोलते, पारू ऐक ना, मला एकदा फक्त प्रीतम सरांशी बोलायचंय. तेव्हा पारू बोलते, हे बघा प्रिया मॅडम, ते आता रूममध्ये आहेत, पण तुम्ही अजिबात काळजी घेऊ नका, मी त्यांच्या खोलीत जाते आणि त्यांना तुम्हाला फोन करायला सांगते. आणि हे सगळं बरोबर आता ही दामिनी ऐकते. ती मनातल्या मनात बोलते, अरे बापरे, या प्रियाचा फोन, आता हे सगळं मला दिशाला सांगायलाच हवं. पारू आता प्रीतमच्या खोलीत येते आणि बोलते, प्रीतम सर, अहो सकाळपासून प्रिया मॅडम तुम्हाला किती फोन करण्याचा ट्राय करतायत, पण तुम्ही त्यांचा फोनच उचलत नाही आहात, प्लीज प्लीज त्यांचा फोन उचला, त्या खूप टेन्शनमध्ये आहेत. तेव्हा प्रीतम बोलतो, पारू आता तूच मला सांग, त्यांचा फोन उचलून मी काय करू? तेव्हा पारू बोलते, हे बघा प्रीतम सर, ते काय मला माहीत नाही, हे घ्या माझ्या फोनवरून प्रिया मॅडमला आत्ताच्या आत्ता फोन करा आणि बाकीचं सगळं सांभाळायला मी आणि आदित्य सर आहोत.
प्रीतम ठीक आहे बोलतो आणि पारूला thank you बोलतो. पारू आता तिकडून निघून जाते. पारू गेल्यानंतर प्रीतम प्रियाला फोन करतो. फोन बघून प्रियाला खूप आनंद झालेला असतो. प्रिया बोलते, प्रीतम सर, अहो इतक्या लवकर तुम्ही मला विसरून सुद्धा गेला? तेव्हा प्रीतम बोलतो, हे बघा प्रिया मॅडम, एक वेळ मी स्वतःला विसरू शकतो पण तुम्हाला कधीच नाही. तेव्हा प्रिया बोलते, मग तुम्ही फोन का उचलत नव्हता? आपल्या स्वप्नांचं काय? आपण एकमेकांना दिलेल्या वचनांचं काय? मग ते सगळं खोटं होतं का? तेव्हा प्रीतम बोलतो, प्रिया मॅडम, आता त्याचा काही एक उपयोग नाहीये. उद्या मी माझ्या गळ्यात लग्नाचा फास घालून घेणार आहे. आणि तेवढ्यातच तिथे ही दिशा येते, प्रीतमच्या हातातून फोन हिसकावून घेते. प्रीतम म्हणत असतो, दिशा अगं हे सगळं करू नकोस. पण दिशा त्याच्यावरती प्रचंड ओरडते आणि बोलते, शांत बसायचं, आणि तू आता शांत बसला नाहीस ना तर सगळं मी सासू मॉमला सांगेन. असं म्हणत असते. आता प्रियाचा कॉल रिसीव्ह करते आणि तिला बोलते, प्रिया नक्की तुझं काय चाललंय ना ते मला सांग. एकतर तू आधी आमच्या घरात घुसलीस, त्यानंतर माझ्या होणाऱ्या नवऱ्याला फसवलंस. तुझ्यासारख्या मुलींचं कामच असतं श्रीमंत मुलांना फसवणं, त्यांना पटवणं आणि मग त्यांना फसवणं. आणि हे सगळं ऐकून तर प्रीतमला खूप राग येतो. तो प्रियाच्या हातातून मोबाईल हिसकावून घेतो आणि कट करतो. तेव्हा ही दिशा त्याच्या अंगावरती चढते आणि बोलते, प्रीतम तू फोन केला होतास का? का फोन केला होतास? अरे तुला जरासुद्धा अक्कल नाहीये का? आज आपली हळद झालीये, उद्या आपलं लग्न आहे, तरीसुद्धा तुझे हे धंदे तू काही थांबत नाहीयेस. आता बास झालं, खूप झालं. एक काम कर, तू सासूमामकडे जा आणि त्यांना सगळं खरं खरं सांगून टाक की तुम्ही तिघे, तू, पारू आणि आदित्य, तुम्ही तिघेही प्रियाच्या गावी गेला होता खोटं सांगून आणि तिकडे जाऊन शेण खाऊन आलाय म्हणून सांग. आणि हे सगळं ऐकून तर प्रीतमला खूप मोठा धक्काच बसतो. दिशा बोलते, हे सगळं तू जाऊन सांगणार आहेस का मी सांगू? तेव्हा प्रीतम बोलतो, दिशा प्लीज हळू बोल, हे सगळं जर आईला कळलं तर फार मोठा प्रॉब्लेम होईल आणि मला आता तमाशा क्रिएट करायचा नाहीये, आईला त्रास होईल असं अजिबात वागायचं नाहीये. तेव्हा दिशा बोलते, बरं ठीक आहे, मी तुझं ऐकते, मी सासूमामला काही सांगत नाही, पण यापुढे माझं सगळं ऐकायचं, माझ्या शब्दाखाली राहायचं, माझ्या शब्दाच्या पुढे जायचं नाही, कळलं? आणि माझ्यासमोर आवाज वाढवायचा नाही. चल फोन आण. पण प्रीतम काय फोन द्यायला तयार नसतो. दिशा बोलते, तुला कळत नाही, चटकन फोन आण. असं म्हणतच ती प्रीतमच्या हातातून फोन हिसकावून घेते आणि बरोबर त्याच वेळेला खोलीत अहिल्या येते आणि अहिल्याला बघून या दोघांची चांगलीच टरकते. अहिल्या बोलते, इथे काय चाललंय, तुम्ही दोघे भांडताय का? तेव्हा दिशा बोलते, नाही सासू मॉम, मी प्रीतला उठवायला आले होते. तेव्हा अहिल्या बोलते, उठवायला आली होतीस का? मग इतक्या जोरजोरात का बरं बोलताय? मला बाहेरपर्यंत आवाज आला म्हणून काय चाललंय हे बघण्यासाठी मी इथे आले. पण ना ही दिशा बोलायला तयार असते ना प्रीतम बोलायला तयार असतो. अहिल्या बोलते, नक्की मला कोणी सांगणार आहे का इथे काय चाललंय ते? तेव्हा ही दिशा बोलते, सासू मॉम, खरं तर आमच्या दोघांमध्ये एक छोटंसं भांडण घडलं होतं, एक स्टुपिड भांडण होतं आणि ते भांडण मला तुमच्यापर्यंत पोहोचू द्यायचं नव्हतं, पण आता तुम्ही इतकं विचारताय तर मी तुम्हाला सांगूनच टाकते. प्रीतम इथे खोलीत थांबून ना त्याच्या मैत्रिणीला फोन करत होता. मी त्याला पकडलं आणि त्याची मैत्रीणसुद्धा त्याला विचारत होती की तू खरंच दिशाशी लग्न करणार आहेस का म्हणून. तेव्हा आता अहिल्या दिशाच्या हातातून मोबाईल हिसकावून घेते आणि पाहते तर काय, त्यावरती प्रियाचा नंबर असतो. अहिल्या बोलते, हा तर प्रियाचा नंबर आहे. अहिल्या बोलते, ही तीच प्रिया आहे ना जी आपल्या घरी काम करायला आली होती इंटर्न म्हणून, आणि मी तिला कामावरून सुद्धा काढून टाकलं होतं. प्रीतम, मला आता खरं खरं सांग, ही मुलगी तुझ्या कॉन्टॅक्टमध्ये अजून काय? तेव्हा दिशा बोलते, एक्झॅक्टली सासूमॉम, प्रीतमच्या याच वागण्याची मला भीती वाटते. तुम्ही त्या प्रियाला घराच्या बाहेर काढून दिलं होतं ना, मग या प्रीतमला तिला पुन्हा कॉल करायची काय गरज आहे? म्हणूनच मला त्याचा राग आला आणि मी त्याच्यावरती ओरडले. तेव्हा अहिल्या बोलते, हे बघ, संसाराचा गाडा ना हा विश्वासावरती टिकलेला असतो आणि तुझा जर प्रीतमवरती विश्वास नसेल ना तर या लग्नाबाबत तू पुन्हा विचार करू शकतेस, तुझ्यावरती काहीच बळजबरी नाहीये. तेव्हा दिशा बोलते, नाही सासू मॉम, कसं आहे ना, मी त्याला मनोमनी माझा नवरा मानलाय, मी प्रीतमशिवाय नाही जगू शकत. तेव्हा अहिल्या बोलते, बरं ठीक आहे, पण पुन्हा असं वागू नकोस. उद्या समजा जर प्रीतमने तुझ्यावरती संशय घेतला, बंधनं घातली तर तुला ते चालणार आहे का नाही? आणि प्लीज त्याच्यावरती संशय घेऊ नकोस, त्याच्यावरती माझे संस्कार आहेत. दिशा आता प्रीतम आणि तिला सॉरी बोलते आणि तिकडून निघून जाते. दिशा गेल्यावर अहिल्या बोलते, प्रीतम काय झालं, तू खुश आहेस ना? तुला हे लग्न करायचं आहे ना? काय असेल ते खरं खरं सांग. तेव्हा आता प्रीतम अहिल्याला घट्टाशी मिठी मारतो आणि तिला खोटं बोलतो की मी खुश आहे म्हणून. आणि मग का अहिल्याला सुद्धा प्रीतमचं म्हणणं पटतं, ती तिकडून निघून जाते आणि आजचा भाग इथे संपतो. तर आता उद्या लग्नामध्ये नक्की कोणता मोठा ट्विस्ट येतो हे बघणं रंजक ठरेल.